नमस्कार सन्माननीय परीक्षक, आदरणीय आयोजक आणि माझ्या सर्व देशप्रेमी मित्रांनो, आज मी अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहे ज्यावर फक्त भारतच नाही तर संपूर्ण जग आश्चर्यचकित होऊन पाहते आणि तो ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. अनेकांनी भारत स्वतंत्र झाल्यानंतर म्हणजे 1947मध्ये भविष्यवाणी केली होती की हा देश जास्त काळ टिकणार नाही. इथे इतक्या भाषा, इतके धर्म, इतक्या संस्कृती आहेत की हा देश तुकड्या तुकड्यामध्ये विखुरला जाईल. पण आज 75 वर्षानंतरही आपण जगातील सर्वात मोठी आणि यशस्वी लोकशाही म्हणून ताट मानेने उभे आहोत. याचे एकमेव श्रेय जाते ते आपल्या संविधानाला. मित्रांनो, संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नाही तर कोट्यावधी भारतीयांच्या आशा, आकांक्षा आणि स्वप्नांचे प्रतिबिंब आहे. त्याच्या मुळाशी आपला स्वातंत्र्य लढा आहे. अनेक पिढ्यांनी बलिदान दिले, रक्त सांडले, फक्त आपल्याला सन्मानाने आणि स्वातंत्र्याने जगता यावे म्हणून. 2 वर्षे 11 महिने 18 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 60 देशाच्या संविधानाचा अभ्यास करून हा महाग्रंथ तयार केला. त्यांनी अमेरिकेतील मूलभूत हक्क, ब्रिटनमधील संसदीय प्रणाली आणि आयर्लंडचे मार्गदर्शक तत्त्वे अशा अनेक चांगल्या गोष्टी आपल्या भारतीय मातीसाठी निवडल्या. म्हणून हे जगातील सर्वात मोठे आणि सविस्तर लिखित संविधान मानले जाते, ज्यात प्रत्येक पैलूचा विचार केला आहे. मित्रांनो, याची महानता केवळ पानांच्या संख्येवर किंवा कलमांच्या संख्येवर अवलंबून नाही आहे, तर याची महानता आम्ही भारताचे लोक, we the people of India या पहिल्याच ओळीमध्ये आहे, जी सांगते की सत्तेचा केंद्रबिंदू जनता आहे. संविधान आपल्याला सार्वभौमत्व, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही गणराज्य, न्याय, स्वतंत्रता, समता, बंधुता या मूल्यांची हमी देते. आपल्या संविधानाची उद्देशिका म्हणजे प्रियंबल हा या ग्रंथाचा आत्मा आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा संकल्पपूर्व निर्धार करत आहोत. या प्रत्येक शब्दामध्ये क्रांती दडलेली आहे. धर्मनिरपेक्षता याचा अर्थ असा नाही की आम्ही कोणताही धर्म मानत नाही, तर याचा अर्थ असा आहे की सरकारसाठी सर्व धर्म समान आहेत आणि प्रत्येक नागरिकाला त्याचा आवडीचा धर्म पाळण्याचे स्वातंत्र्य आहे. समाजवाद याचा अर्थ संसाधनाचे न्याय वितरण आणि आर्थिक विषमता कमी करणे. बंधुता हे सर्वात महत्त्वाचे मूल्य आहे. आपण कायद्याने जरी समान असलो तरी एकमेकाबद्दल बंधुभाव, आदर, प्रेम नसेल तर कोणताही देश एकसंध राहू शकत नाही. जगभरात असे अनेक धर्मग्रंथ आहेत जे आपल्याला मृत्यूनंतरचा स्वर्गाचा किंवा मोक्षाचा मार्ग दाखवतात, परंतु भारतीय संविधान हा असा ग्रंथ आहे जो आपल्याला याच मातीत जिवंतपणे, सन्मानाने आणि समानतेने कसे जगावे हे शिकवतो.
विचार करा, ज्या अमेरिकेला महिलांना मतदानाचा अधिकार देण्यासाठी तब्बल 150 वर्षे लागली, त्या भारताने संविधानाच्या पहिल्याच दिवशी प्रत्येक महिलेला मतदानाचा समान अधिकार दिला. हे या ग्रंथाचे मोठेपण नाही का? एक माणूस एक मत एक मूल्य या तत्वामुळेच आज एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदी बसू शकतो. संविधानाने दिलेली 6 मूलभूत अधिकार, विशेषतः समानतेचा अधिकार, हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे. आज 2026मध्ये आपण पाहतो की जगातील अनेक प्रगत राष्ट्र आर्थिक आणि राजकीय अस्थिरतेचा सामना करत आहेत, परंतु भारत आजही ताठ मानेने उभा आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे आपल्या संविधानाने निर्माण केलेली चेक अँड बॅलन्सची पद्धत. संविधानाने कार्यपालिका, न्यायपालिका, विधिमंडळ या तिघांनाही स्पष्टपणे अधिकार आणि मर्यादा आखून दिल्या आहेत. कोणीही एकमेकाच्या कार्यामध्ये गरजेपेक्षा जास्त ढवळाढवळ करू शकत नाही. यामुळेच आपली लोकशाही इतकी मजबूत आहे. संविधानाच्या कलम 32 नुसार जर नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा आली तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेऊ शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला संविधानाचे हृदय आणि आत्मा म्हटलेले आहे. आमचे संविधान जड नाही, ते प्रभावी आहे. लवचिक आणि ताठरतेचा अनोखा मिलाफा आहे. त्यात काळानुसार बदल करण्याची तरतूद आहे, परंतु त्याची बेसिक व्हॅल्यू किंवा मूळ तत्व कोणीही बदलू शकत नाही, असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती खटल्यात दिला आहे. हेच या ग्रंथाचे मोठेपण आहे, जे त्याला एक जिवंत दस्तावेज बनवतो. शेवटी मित्रांनो, संविधान आपल्याला हक्क देते, त्याचबरोबर कर्तव्याचे देखील शिकवते. 42व्या घटनादुरुस्तीनुसार जोडलेली मूलभूत कर्तव्य आपल्याला आपल्या राष्ट्राप्रती असलेल्या जबाबदारींची जाणीव करून देते, जसं की सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, पर्यावरणाचे जतन करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेतील त्यांच्या शेवटच्या भाषणामध्ये एक इशारा दिला होता. ते म्हटले होते, संविधान कितीही चांगले असले तरी त्याला राबवणारे लोक जर चांगले नसतील तर ते वाईटच ठरेल, आणि उलट संविधान कितीही वाईट असले तरी त्यांना राबवणारे लोक जर चांगले असतील तर ते चांगलेच ठरेल. आणि म्हणून फक्त 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला संविधान आठवून चालणार नाही. आपल्याला आपला भारत देश खऱ्या अर्थाने महासत्ता बनवायचा असेल तर आपल्या खिशात संविधानाची प्रत असण्यापेक्षा आपल्या रक्तात संविधानाचे विचार असणे जास्त गरजेचे आहे. आणि म्हणूनच शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, जोपर्यंत संविधान भारताचं या देशात संविधानाचा जागर राहणार आहे, जोपर्यंत या देशात संविधानाचा जागर राहणार आहे, तोपर्यंत भारताच्या लोकशाहीचा डंका जगभरात गाजत राहणार आहे, गाजत राहणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. Prabodhan बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते.
ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. Prabodhan मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.